नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
नोकरीच्या नावावर बेरोजगार युवकांचे लाखोचे शोषण. महायुतीच्या नेत्याद्वारे धमक्यांचे सत्र, पोलिसात गुन्हा दाखल. ही तर कृषी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांसोबत शुद्ध फसवणूक. धक्कादायक. भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे नामांकन नाही. अकोला महापालिकेच्या दिव्याखाली अंधार. महापालिकेच्या आवारातच अस्वच्छतेचे प्रदर्शन. नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे महापालिकेचे दुर्लक्ष. टॅक्स वसुली, मालमत्ता पुनर्मूल्यांकनासाठी मनपाची धाव. धरणामध्ये पुरेसा जलसाठा झाला आता उपलब्ध. गुरुपौर्णिमेपर्यंत अकोल्यात तुरळक पावसाचा अंदाज. आता सविस्तर बातम्या. वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडमध्ये नोकरी लावून देतो असे आमिष दाखवून अकोला आणि परिसरातील सुमारे 25 बेरोजगार तरुण तरुणींची प्रत्येक 10 लाख रुपयांनी फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एकूण 2.5 कोटी रुपयांची ही फसवणूक नागपूर येथील वासुदेव हालमारे आणि अकोल्यातील दलाल आशुतोष चंगोईवाला यांच्यामार्फत झाल्याचे समोर आले आहे. अकोल्यात मोठा स्कॅम उघड. 20 लाखांची नोकरी स्वप्न की सापळा? शिंदे गटाच्या नावाने धमकी, बेरोजगारांची पोलिसात तक्रार. WCL मध्ये नोकरी देतो म्हणत लाखोंचा गंडा. या नोकरीसाठी प्रत्येक 20 लाख रुपयांचा व्यवहार ठरला होता. त्यापैकी प्रत्येकांकडून 10 लाख रुपये आगाऊ घेण्यात आले होते. विशेष म्हणजे या मुलांना नागपूर येथे नेऊन डमी अधिकाऱ्यांची भेट घालून देण्यात आली होती, ज्यामुळे त्यांना नोकरी मिळेल असा विश्वास बसला. 8 महिने उलटूनही नोकरी न मिळाल्याने आणि पैसे परत मागितल्याने मध्यस्थ दलाल आशुतोष चंगोईवाला हा शिंदे गटाचे उपनेते आणि माजी आमदार गोपीकिशन बाजुरिया यांच्या नावाने धमक्या देत असल्याचा आरोप बेरोजगार तरुणांसह त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणात अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलिसात 4 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात नागपूरचा वासुदेव हालमारे आणि अकोल्याचा आशुतोष चंगोईवाला यांच्यासह त्यांच्यात कुटुंबियातील 2 अन्य सदस्यांचा समावेश आहे.
सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला दिनांक 28/3/25 रोजी FIR number 105/25ला एक फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. घटना 18/8/22 ते 8/10/23 दरम्यानची आहे आणि दाखल 28/3/25ला आहे. यामध्ये आरोपी आहे, याचे फिर्यादी मयूर स्वप्नील बाचलवार, शिक्षण आहे. त्याला आरोपी खुशबू आशुतोष चोईंगवाला, आशुतोष चोईंगवाला आणि गीता आशुतोष अशी आणि तसेच वासुदेव इस्तारी राहणार नागपूर असे चार आरोपी यांनी फिर्यादीला नागपूर येथील WCL ह्या कंपनीमध्ये लिपिक पदावर लावून देण्याचे प्रतिनिधित्व केले आणि त्यासाठी एकूण 20 लाख रुपये खर्च येईल. त्यासाठी फिर्यादीला ॲडव्हान्स 8 लाख रुपये लागतील. फिर्यादीने ते चेकद्वारे आरोपितांना दिले आहे आणि बाकीचे पैसे पगारातून कापण्याबाबत अशा आशयाची एक आणि त्याची फसवणूक केली अशा आशयाची फिर्याद होती. ती आमच्याकडे सदरील गुन्हा हा कोर्टाद्वारे एम केस आलेला आहे, तो इकडे दाखल करून घेतला आहे आणि सध्या त्याच्यावर तपास सुरू आहे.
या आरोपांवर गोपीकिशन बाजुरिया यांनी स्पष्टीकरण देत म्हटले की आशुतोष चंगोईवाला याला मी ओळखतो, पण गेल्या 5 वर्षापासून तो माझ्या संपर्कात नाही, तर नागपूरच्या वासुदेव हालमारेलाही मी ओळखत नाही. जर या दोघांनी कुटुंबाची फसवणूक केली असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे माजी आमदार गोपीकिशन बाजुरिया यांनी दिली आहे.
बात दोघांनाही मी ओळखत नाही. 5 वर्ष 10 वर्षापासून तर चंगोईवालाही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नाही. जर त्यांनी माझ्या नावाची धमकी किंवा माझ्या नावाचा उपयोग केला असेल तर तात्काळ दोघांवर कारवाई केली पाहिजे की ज्यांनी माझ्या नाव सांगितलं, ज्यांना माझ्या नावाची धमकी दिली, दोघांवर पोलीस कारवाई तात्काळ केली पाहिजे. खऱ्या अर्थाने तुम्ही जे दोन नावं सांगितले, एक नावाला तर मी ओळखतच नाही कोणी नागपूरच्या कोण आहे, आणि चंगोईवालाला मी ओळखतो, परंतु 5-10 वर्षापासून त्याची माझी काही भेट वगैरे नाही. आणि जर त्यांनी माझ्या नाव घेऊन गैरकायदेशीर काम केले असेल तर तात्काळ त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
दरम्यान WCL मध्ये नोकरीच्या नावाखाली फसवणूक करणारे एक मोठे रॅकेटच राज्यभरात कार्यरत असल्याची शक्यता या प्रकरणातून व्यक्त केली जात आहे.
आणि सगळेजण पैसे घेतलेले आहे त्यांनी, पण सगळेजण कसं आहे, एकदम कसं आहे, पैसे मागून नाही राहिले, कारण की त्यांना असं दबाव टाकला सगळ्यावर की सगळ्यावर प्रेशर टाकला आहे. कोणीच त्याला म्हणून नाही राहिलं. फक्त 4-5 जण आम्हीच आहोत की त्याला फक्त म्हणून राहिले बा पैसे द्या, पैसे द्या, पैसे.
काय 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 प्रेशर टाक, काय प्रेशर टाक?
प्रेशर म्हणजे ते म्हणत होते की बा माझ्या मग बरीचशी म्हणजे नेते मंडळी चांगली आहे, त्याच्यामुळे मला कोणाची भीती नाही आहे, तुम्हाला तुमच्याकडून जे करणं आहे ते करून घ्या. आता आम्ही बरंचसं एक तर आम्ही गरीब माणसं, आमच्याकडून काही होत नाही, आम्ही ठीक आहे हात हात टेकले आम्ही, कारण की कसं त्याचं वर्चस्व चांगलं आहे आणि एकदम तो बोलायला हुशार आहे, त्याच्यामुळे आम्ही काहीच नाही करू शकत.
प्रकरण असं होतं सर का आशुतोष चुंगईवाला हे त्यांनी मला सांगितलं का WCLमध्ये वॅकन्सी आहे आणि ती भरायची आहे क्लर्क पोस्टसाठी.
तर तिथं तुम्हाला 20 लाख रुपये लागतील, पण 8 लाख रुपये नगदी द्यावं लागेल. त्यासाठी एकदा तुम्ही नागपूरला चला. नागपूरला त्यांनी आम्हाला एक वासू सर आहे, त्यांच्यासोबत भेट करून दिली. भेट केल्यानंतर त्यांच्याशी बोलणं झालं कारमध्ये. कारमध्ये बोलण्यात आल्यानंतर त्यांनी म्हणलं, डॉक्युमेंट ओरिजिनल आणा आणि जी कॅन्डिडेटची आहे त्याची मोठं ऑपरेशन झालं नाही पाहिजे, मेजर ऑपरेशन नाही झालं पाहिजे आणि डॉक्युमेंट ओरिजिनल आणा, 100% नोकरी आहे म्हणे, आम्ही लावलेले आहे. हे आशुतोष चंगोईवाला आहे म्हणे, ते गॅरंटी घेतात म्हणे आमची.
किती पैसे भरले आणि किती?
मी 8 लाख रुपये दिले. पहिले 3 लाख रुपये दिले त्यांना, नंतर 1-1.5 महिन्यानंतर 5 लाख रुपये दिले, असे एकूण 8 लाख रुपये दिले आणि माझ्या नातेवाईकाचेही 8 लाख रुपये दिले मी.
पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे केली?
असे पोलीस स्टेशनला तक्रार देऊन 6 महिने झाले सर, आत्तापर्यंत काहीच प्रतिसाद नाही. मी कमीत कमी 8 ते 10 चकरा मारून आलो सी लाईनला. पण
त्याच्या चुंगेवाल्याशी संपर्क साधला पैशासाठी तर काय?
चंगोईवालासोबत संपर्क साधला होता, पण तो काही म्हणत नाही आहे, बस पैशाची टाळाटाळ करत आहे आणि सरळ सांगत आहे, जो होता वो कर लो तुम. तो बाजोरिया सरची धवस देत होता नेहमी, मेरे नज़दीक आमदार बाजोरिया है जी, वो सब संभालते बोले.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला भारतीय कृषी अनुसंधान परिषद अर्थात ICARच्या नामांकन अर्थात ॲक्रिडेशन प्राप्त नाही. कृषी विद्यापीठाच्या पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांची शुद्ध फसवणूक असून राज्याचे मुख्यमंत्री, कृषी मंत्री यांनी या प्रकरणात त्वरित लक्ष घालण्याची गरज व्यक्त केली जात आहे. भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे नामांकन नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याचा सर्वाधिक फटका होतकरू विद्यार्थ्यांना बसण्याची भीती आहे. त्याचबरोबर विद्यापीठाच्या अनुदानावर याचा मोठा परिणाम होणार असून पगाराव्यतिरिक्त इतर अनुदान भेटण्याची शक्यता ॲक्रिडेशन नसल्याने थांबेल अशी गंभीर भीती व्यक्त केली जात आहे, ज्यामुळे विद्यापीठाच्या संशोधन, विस्तार, शिक्षण याला मोठा फटका बसू शकतो. ॲक्रिडेशन नसलेल्या विद्यापीठातून पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांची डिग्री चॅलेंज केली जाऊ शकते, त्यांचे पुढचे शिक्षण थांबविले जाऊ शकते. ॲक्रिडेशन असलेल्या विद्यापीठाच्या उमेदवारास नोकरी मिळू शकते आणि अकोला विद्यापीठाच्या उमेदवारास ॲक्रिडेशन नसल्याने नाकारले जाऊ शकते. अशा प्रकारे विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळ होत असताना कृषी विद्यापीठ प्रशासन, ॲक्रिडेशन कमिटी आणि याविषयीचे जबाबदारी असलेले अधिकारी करतात तरी काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. भारतीय कृषी अनुसंधान परिषद अर्थात ICARची नामांकन नसल्याने विद्यापीठाला प्राप्त होणारा काही कोटींचा निधी मिळणे थांबले अशी भीती व्यक्त होत आहे.
शहरात अस्वच्छता कराल तर दंड करू, कारवाई करू असे रोज सकाळी घंटागाडीवरची कॅसेट वाजत असते. पण महापालिकेच्या ज्या घंटागाडीवर ही कॅसेट लागते त्याच महापालिकेच्या विविध आवारात अस्वच्छतेचा कळस असून कर्मचारी कसे काय अशा परिस्थितीत राहतात असा प्रश्न उपस्थित होतो. शहरात गेल्या काही वर्षापासून आयुक्त राजवट असूनही महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे शहरात जागोजागी कचऱ्याचे ढिगारे, घाण इत्यादीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. स्वच्छता आणि नागरी सुविधांच्या नावाखाली कोट्यवधी रुपये खर्च करूनही शहराची ओळख एक अस्वच्छ शहर अशीच झाली आहे. शहराच्या स्वच्छतेची बाब सोडा, मनपाच्या आत डोकावून पाहिले तर शहर स्वच्छतेबाबत मनपा किती उदासीन आहे हे दिसेल. मनपा परिसरात अतिक्रमण कारवाईनंतर जप्त केलेले भंगार इथे आणून टाकले जाते. हे भंगार लिलाव करण्याऐवजी मनपात पडून राहू दिले जाते, ज्यामुळे या भंगाराचा मोठा ढिगार इथे जमा झाला आहे. याशिवाय मनपात जे बांधकाम केले आहे त्यांचे बिल्डिंग मटेरियल इथेच आणून टाकले आहे. भंगारातील विक्रीयोग्य वस्तूंची रोज चोरी होत आहे. महानगरपालिकेच्या पायऱ्यांवर पान गुटखा खाणाऱ्यांनी भिंती रंगवल्या आहेत इत्यादींमुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. महानगरपालिकेची अशी स्थिती असेल तर शहराची स्वच्छता म्हणजे दिखावा असल्याची ओरड आहे. शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील अनेक नागरिक आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. त्यांना अक्षरशः नरकयातना भोगाव्या लागत असून विशेषतः पावसाळ्यात येथील परिस्थिती अधिकच बिकट आहे. अनेक ठिकाणी तर नागरिकांना एकमेकांच्या घरापर्यंत पोहोचणेही कठीण झाले आहे. शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील भारतनगर, रफिकनगर आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांना मूलभूत सुविधांची तीव्र उणीव भासत आहे. पावसाळ्यात तर येथील स्थिती अधिकच गंभीर बनते. पाण्याच्या निचऱ्याची योग्य व्यवस्था नसल्याने अनेक ठिकाणी पावसाचे पाणी साचून त्याचे छोटे तलाव तयार झाले आहेत. परिसरातील बहुतेक रस्त्यावर पाणी साचल्यामुळे नागरिकांना याच घाणेरड्या पाण्यातून मार्ग काढत ये जा करावी लागत आहे. माजी नगरसेविकांनी परिसरातील कोट्यवधी रुपयांची विकास कामे केल्याचे दावे केले असले तरी या प्रभागातील अनेक रस्ते आजही कच्चे आहेत. प्रभागात आजही विकासाचा अभाव स्पष्टपणे दिसतो. येथे केवळ रस्तेच बनलेले नाहीत असे नाही, तर घाणेरड्या पाण्याच्या निचऱ्याचीही कोणतीही सोय करण्यात आलेली नाही. यामुळे पावसाळ्यात येथील नागरिक अक्षरशः नरकमय जीवन जगण्यास मजबूर झाले आहेत. या सर्व समस्यावरून परिसरातील महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
अपने रफ़ीक नगर और अल्ताफ़ हुसैन मस्जिद की पहली गली में बहुत ज़्यादा परेशानी है यहाँ पर। जैसा अपने यहाँ पर पानी वगैरह रोडों पर बच्चे लोग जाते हैं स्कूल में, मदरसे में, इनको भी बहुत ज़्यादा परेशानी है। रातों को सांप वगैरह निकलते हैं, घरों में पानी घुस रहे हैं लोगों के। और हमारे घर के सामने एक खुला प्लॉट भी है, उसमें भी बहुत ज़्यादा कचरे वगैरह डालते भाड़े वाले। और अपने यहाँ पर कचरे की गाड़ी कुछ ही नहीं आती इधर, कचरे की गाड़ी भी नहीं आती या नाली साफ करने वाले भी नहीं आते अपने यहाँ पर। नाली निकालने वालों को भी भेजना चाहिए इधर और कचरे की गाड़ी भी भेजना चाहिए इधर। जितनी सफाई रही उतनी अपने इंसानों के लिए अच्छी बात है ना।
ये रफीक नगर है, अल्ताफ हुसैन मस्जिद के पीछे। 3-4 साल से ये घरों के सामने पानी आते रह रहा था। हम गए वहाँ पर झगड़े करे मस्जिद के पास में जाके, तो उधर के लोगों ने पक्का रोड खोद डाले, बोले हमारे घरों में पानी घुस रहा।
नमाज के लोग भी नहीं आते इधर।
वो मेंबर को लाओ बोले, हम मेंबर के पास गए, मेंबर कुछ इधर आने तैयार है नहीं। कौन सा मेंबर है तो दिखता नहीं ना आता नहीं। और अभी तो इतना पानी के ना बच्चे स्कूल में जा रहे ना रातों को नमाज को जा रहे, आदमी फजर की नमाज को जा रहे, इतने कीचड़ खुनल खुनल के। बहुत प्रॉब्लम है, लाइट नहीं इधर, एक हफ्सी नहीं इधर, बहुत प्रॉब्लम, नाले नहीं है ना नाले खोद रहे बोले, नाले खोद रहे, अभी तक क्या आ रहे नाले खोदने वाले।
नमाज नाले नहीं है, नाले एक हफ्सी भी नहीं है यहाँ पर, ना पानी भी नहीं मिलता।
ये भारत नगर रफीक नगर है, इंदिरा नगर के बाजू का साइड। यहाँ पे रोड के नालिया की बहुत बड़ी समस्या है। अभी ये एक रोड बन गया तो पीछे वाली गली का रोड बना भी नहीं, और ये जो सर्विस लाइन है ये नहीं बनने के कारण ये पानी इधर से जा रहा है इधर की गली में, तो पीछे की गली वालों को तकलीफ हो रही है, ये पानी इधर से गुजर रहा था। और ये रोड में से लोगों ने पहले फोड़ के नीचे से पाइप डाल दी, वो पीछे की गली वालों को तकलीफ हो रही है। अगर जो वो नाली बन गई तो ये इधर से पानी जाता ही नहीं, पीछे वालों को तकलीफ नहीं होती, और पीछे की और इधर की सर्विस लाइन बन गई तो सब दिक्कत ही हट जाती है।
संपूर्ण राज्यासह अमरावती विभागात सुद्धा अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये अकोला जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. अकोला जिल्ह्यात होत असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील लघु तसेच मध्यम प्रकल्पातील पाणलोट क्षेत्रात चांगलाच पाऊस पडत असल्याने जिल्ह्यातील धरणाच्या पातळीत वाढ होण्याचे चित्र सर्वत्र दिसून येत आहे. अकोला जिल्ह्यातील सर्वात मोठा काटेपूर्णा प्रकल्पात 22.79%, वान प्रकल्पात 33.70%, मोरणा प्रकल्पात 47.92%, निर्गुणा प्रकल्पात 100%, उमा प्रकल्पात 6.84% तर दगडपारवा प्रकल्पात 25.22% जलसाठा सध्या स्थितीला उपलब्ध आहे. येणाऱ्या काही दिवसात पावसाचा जोर असाच राहिला तर जिल्ह्यातील सर्व प्रकल्प 100% भरतील अशी माहिती पाटबंधारे विभागातर्फे देण्यात आली आहे. राज्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार हिमाचल प्रदेश आणि लगलगच्या पंजाब राज्यामध्ये एक अप्पर एअर सर्क्युलेशन तयार झाले आहे. सोबतच नागालँड आणि म्यानमारमध्ये देखील कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्याचा परिणाम वातावरण बदलावर दिसून येत आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
डाबकी रोड परिसरातील संत सेना महाराज मंदिरात साई गजानन भजनी मंडळाने आयोजित केलेल्या भक्ती संगीत कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व भजनी मंडळांनी एकापेक्षा एक सरस भजने सादर करून उपस्थितांना भक्तिरसात लीन केले. साई मंदिरात गुरुपौर्णिमेची तयारी सुरू झाली आहे. डाबकी रोड परिसरातील श्री संत सेना महाराज मंदिरात आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर भक्ती संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या भक्ती संगीत कार्यक्रमात सहभागी झालेल्या भजनी मंडळांनी संतांचे एकापेक्षा एक अभंग गाऊन उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. यावेळी सामुदायिक प्रार्थना झाली. त्यानंतर भजनी महामंडळातील गायकांनी एकापेक्षा एक भजने सादर करून कार्यक्रमात रंग भरला. या भक्ती संगीत कार्यक्रमामुळे संत सेना महाराज मंदिराचा संपूर्ण परिसर विठ्ठल भक्तीने भारलेला होता. या भक्ती संगीत कार्यक्रमाची एक झलक पाहूया. बेघर आणि गरजू कुटुंबांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेल्या प्रधानमंत्री आवास योजना आता नव्या अधिक अद्ययावत स्वरूपात म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 मध्ये सुरू झाली आहे. या नव्या टप्प्यात घरकुल मंजुरीची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन करण्यात आली असून यामुळे योजनेत अधिक पारदर्शकता आणि वेग आला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा पहिला टप्पा बंद झाला आहे. त्यामुळे आता दुसरा टप्पा पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपात सुरू झाला आहे. पहिल्या टप्प्यात लाभार्थ्यांना घरकुलासाठी अर्ज आणि कागदपत्रे ऑफलाईन पद्धतीने सादर करावी लागत होती, ज्यामुळे प्रक्रियेस वेळ लागत असे. मात्र आता प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत सर्व प्रक्रिया ऑनलाईन करण्यात आली आहे. लाभार्थ्यांना आता घरकुलासाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागतो आणि आवश्यक कागदपत्रेही ऑनलाईनच अपलोड करावी लागतात. या बदलामुळे अर्ज करण्याची प्रक्रिया सुलभ झाली असून वेळेची बचत होत आहे. या योजनेतील एक महत्त्वाचा बदल म्हणजे जिओ टॅगिंग पद्धतीचा वापर. यानुसार विद्यार्थ्यांच्या प्रस्तावित घराच्या जागेचे फोटो गव्हर्नमेंट ॲपमध्ये काढून ते जिओ टॅग केले जातात. यामुळे योजनेत पारदर्शकता वाढली असून प्रत्यक्ष जागेची पडताळणी करणे शक्य होते. प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्र आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त सहभागातून चालवली जाते.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने शहरातील प्रसिद्ध ऑडिओलॉजिस्ट व स्पीच थेरपिस्ट डॉक्टर स्वप्नील गारडे यांच्या वरद हिअरिंग अँड स्पीच क्लिनिकतर्फे आयोजित मोफत श्रवण शिबिराचा लाभ अनेक रुग्णांनी घेतला. या शिबिरात सहभागी झालेल्या रुग्णांना विशेष सवलतीत श्रवणयंत्रे उपलब्ध करून देण्यात आली, ज्यामुळे त्यांना पुन्हा ऐकण्याची शक्ती मिळाली. श्रवणदोष असलेल्या व्यक्तीचे जीवन सुधारावे, त्यांना स्पष्टपणे ऐकू यावे आणि त्यांचा आत्मविश्वास पुन्हा वाढावा या उद्देशाने श्रवण शिबिराचे आयोजन रतनलाल प्लॉट येथील रिलायन्स ट्रेंडर्स येथे करण्यात आले होते. या शिबिरात डॉक्टर स्वप्नील गारडे यांनी 50हून अधिक कर्णबधीर रुग्णांची तपासणी केली. आषाढी एकादशीच्या निमित्ताने या सर्व रुग्णांची तपासणी माफक दरात करण्यात आली. तपासणीनंतर रुग्णांना चाचणीसाठी श्रवणयंत्रे देण्यात आली. ज्या रुग्णांना या श्रवणयंत्रांचा फायदा होईल त्यांना त्यावर विशेष सवलत दिली जाईल, असे डॉक्टर गारडे यांनी सांगितले. या शिबिरात श्रवण चाचण्याव्यतिरिक्त विविध कंपन्यांची श्रवणयंत्रे, OEA चाचणी, बेरा चाचणी तसेच तोतरे बोलणे आणि बोलणे थांबवणे यासारख्या समस्यांसाठी स्पीच थेरपी देखील उपलब्ध होती. वरद हिअरिंग अँड स्पीच क्लिनिकमध्ये उपचार घेऊन आतापर्यंत अनेक कर्णबधीर रुग्णांनी त्यांच्या ऐकण्याच्या समस्यावर मात केली आहे. ज्या रुग्णांना श्रवणशक्ती कमी होणे किंवा तोतरेपणाचा त्रास आहे त्यांनी आपला आत्मविश्वास परत मिळवण्यासाठी डॉक्टर स्वप्नील गारडे यांचा अनुभवाचा आणि उपचारांचा लाभ घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी आणि तपासणीसाठी रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी 7499912653 या क्रमांकावर संपर्क साधावा. या शिबिराची माहिती डॉक्टर स्वप्नील गारडे यांनी दिली.
नमस्कार, मी doctor Swapnil Garde, audiologist and speech therapist, श्रवण तज्ज्ञ व भाषा उपचार तज्ज्ञ. आज आषाढी एकादशी निमित्त आपण श्रवण तपासणी शिबिर ठेवलं होतं. त्याच्यामध्ये श्रवण तपासणी, ऐकण्याची तपासणी ज्याला आपण म्हणतो ऑडिओमेट्री, ती आपण इथे शिबिरामध्ये ठेवली होती. तसेच ज्या पेशंटला कमी ऐकायला येतं, त्यांना 50 ते 60% वरती ऐकण्याचा त्रास आहे, त्यांना कुठल्याही पद्धतीचा ऑपरेशन किंवा आपण मेडिसिनने उपचार नाही होत, अशा पेशंटला आपण श्रवण यंत्र इथे उपलब्ध करून दिले आहे. तर आजचा हा एक प्रोग्राम आपण इथे आयोजित केला होता. दुसरा, आपल्या इथे अजून काय काय त्या व्यतिरिक्त दुसऱ्या फॅसिलिटीज असतात. जन्मजात जे नवजात बाळ असतात त्यांची श्रवण तपासणी आपण वरद हिअरिंग इथे करतो. जसं की जन्मतः मुलाला मूकबधिरता आहे किंवा नाही, ज्या बाळांचं वजन कमी असते किंवा काचाच्या पेटीत ठेवलं जातं, अशा बाळांची आपण इथे श्रवण तपासणी करतो. त्याला OE taste किंवा बेरा टेस्ट असेही आपण बोलतो. दुसरं, ज्या मूकबधीर असलेल्या बालकांचे जे ऑपरेशन असतात, कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी असतात, आपण इथे फॅसिलिटीज ज्या आहेत, परत अदर स्पीच थेरपी रिलेटेड पण आपल्या इथे ट्रीटमेंट होतात. ज्या बालकांना तोतरेपणा, अडखळतपणा असतो, अशा बाळांचा आपण स्पीच थेरपीमार्फत इथे उपचार केला जातो.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. जुने शहर डाबकी रोड येथील स्वर्गीय पांडुरंगजी भिरड कॉन्व्हेंट आणि श्री गुरुदत्त शिशु नर्सरी येथे शनिवारी विठ्ठल नामाच्या गजरात आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वर्गीय पांडुरंगजी भिरड कॉन्व्हेंट आणि श्री दत्तगुरू शिशु नर्सरीमध्ये संस्थेच्या सदस्या सौ नयनाताई देशमुख मॅडम आणि मुख्याध्यापक श्री गणेश नंदनवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल रुक्मिणीची सुंदर पालखी तयार करण्यात आली होती. या पालखीने नगर प्रदक्षिणा केली. यावेळी नर्सरी, KG 1 आणि KG 2च्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विठ्ठलाच्या नामगजरात मोठ्या उत्साहात पावली सादर केली. इयत्ता पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा करून हुबेहूब त्यांचे रूप धारण केले होते. काही विद्यार्थ्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून आषाढी एकादशीचे महाराष्ट्रातील महत्त्व पटवून दिले. महाराष्ट्रातून लाखोंच्या सदस्याने भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला का येतात, तसेच विठ्ठल विटेवर का उभा आहे, याची कारणेही विद्यार्थ्यांनी आपल्या कीर्तनातून स्पष्ट केली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सौ उमाडे, सौ तायडे, सौ गावंडे, सौ उनवणे, सौ उदापूरकर, सौ लोंदे, सौ उखडकर, सौ वाडेकर, सौ दुबे, सौ गद्रे मॅडम तसेच श्रीकृष्ण लोमटे आणि श्री काटे यांनी विशेष परिश्रम घेतले. सध्या महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये मान्सूनने जोरदार हजेरी लावली आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवस राज्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पावसामुळे अनेक जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे, तर नोकरदार वर्गाला याचा मोठा फटका बसत आहे.
अकोल्यात ही आज देखील तुरळक पावसाच्या सरींनी जनजीवन विस्कळीत झाले आहेत. राज्याच्या विविध भागांमध्ये सततधार पाऊस सुरू असून विशेषतः विदर्भात पावसाचा जोर अधिक आहे. अकोला जिल्ह्यात गुरुपौर्णिमेपर्यंत अर्थात गुरुवार 10 जुलैपर्यंत सतत पाऊस राहील असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. यामुळे स्थानिक नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांनी हवामान विभागाच्या सूचनांचे पालन करावे आणि आवश्यक ती काळजी घ्यावी असे आवाहन स्थानिक प्रशासनाने केले आहे. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी तयार राहण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
नोकरीच्या नावावर बेरोजगार युवकांचे लाखोचे शोषण. महायुतीच्या नेत्याद्वारे धमक्यांचे सत्र, पोलिसात गुन्हा दाखल. ही तर कृषी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांसोबत शुद्ध फसवणूक. धक्कादायक. भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे नामांकन नाही. अकोला महापालिकेच्या दिव्याखाली अंधार. महापालिकेच्या आवारातच अस्वच्छतेचे प्रदर्शन. नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे महापालिकेचे दुर्लक्ष. टॅक्स वसुली, मालमत्ता पुनर्मूल्यांकनासाठी मनपाची धाव. धरणामध्ये पुरेसा जलसाठा झाला आता उपलब्ध. गुरुपौर्णिमेपर्यंत अकोल्यात तुरळक पावसाचा अंदाज. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,31,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.